श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित त्रेपन्नाव्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे होम मैदान इथे थाटात भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे यांच्या हस्ते सदरच्या कृषी प्रदर्शनाचे भूमिपूजन करून सभा मंडपाचे पूजन करत हातोडा मारण्यात आला.
सांगोपांगं स्नानं कल्पयामि प्रसीद मे. माहेश्वरो भुवद्भूतं भक्तचिन्तामणिं गुरो सतीतोद्वारकं नित्यं श्री सिद्धरामं भज.
नमः. इष्टलिंग देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो सर्व आचार्याय स्वाहा. ओम सामवेदाय स्वाहा. ओम अथर्ववेदाय नमः. नेत्रस्पर्शं कृत्वा अतः हस्तपूजा.
हरः ओम श्री महागणाधिपतये नमो नमः. देवता ओम सुशांतरस्तु सर्वमंगलान् भवतु शुभ संकल्पान् मातृणा समता कुक्षोत्सारा सर्वे शब्दे भाव सुंदरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेदो अथर्वणा अंगे संहिता सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय गौरी कुमर्चम तं यज्ञं पुरुषे प्रोक्षण पुरुषं जातमर्तातेन देवा जनता सद्यार्षेचे तस्मादज्ञासर्वता तस्मात्.
कृषी प्रदर्शनाचे यंदाचे हे त्रेपन्नावे वर्ष असून यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला दिसत आहे. तीनशेहून अधिक स्टॉल्स या प्रदर्शनात असणार आहेत. तसेच प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे भारतातील सर्वात उंच सोन्या हा वळू यामध्ये देखील सहभागी होणार आहे. तसेच डॉग आणि कॅट शो देखील संपन्न होणार आहे. श्वान तसेच वन्यजीव प्रेमींनी यात सहभाग नोंदवावा असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे. दरम्यान कृषी क्षेत्रातील नामवंत कंपन्या तसेच सोलापूर जिल्हा कृषी विभागाच्या सहकार्याने हे प्रदर्शन संपन्न होणार आहे. भव्य दिव्य अशा या कृषी प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह विविध कंपन्यांनी आणि नागरिकांनी घ्यावा असे आवाहन सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे यांनी केले आहे.
शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी या ठिकाणी होम मैदानावर कृषी प्रदर्शनाचं आयोजन सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या माध्यमातून गेली त्रेपन्न वर्षे होत आलेली आहे. गेल्या वर्षीपासून ह्या कृषी प्रदर्शनाला एक वेगळ्या अशा पद्धतीचं महत्त्व त्या ठिकाणी नाही वेगळ्या प्रकारे भरवण्याचं च- चालू केलेलं आहे. दरवर्षी आम्ही यात्रेच्या निमित्तानंच हे कृषी प्रदर्शन भरवत होतो, परंतु त्या ठिकाणी जी अडचण असायची यात्रेमध्ये येणाऱ्या भक्त आणि कृषीची फार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना येऊन ते पाहणं शक्य व्हायचं नाही आणि म्हणून वेगळा प्रयोग असा केला की डिसेंबर महिन्यामध्येच अशा पद्धतीचं एक पाच दिवसाचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये फार कमी प्रमाणात असे प्रदर्शन भरवले जातात आणि म्हणून ह्याचं स्वरूप आम्ही मोठ्या स्वरूपात केलेलं आहे. जवळजवळ सोलापूर गेल्या वर्षीचा अनुभव घेता सोलापूर जिल्हा, त्याचप्रमाणे आजूबाजूचे विजापूर, गुलबर्गा, बीदर, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले लातूर, उस्मानाबाद हे जिल्हे सर्व या कृषी प्रदर्शनासाठी या भागातले शेतकरी येतात. कृषी प्रदर्शनानिमित्त नवीन नवीन तंत्रज्ञान, कृषीविषयीच्या विविध अशा पद्धतीची प्रगती, अशा वेगवेगळ्या गोष्टी ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून येतात. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सोलापूरचे इंडस्ट्रीयल.
देवस्थान आयोजित त्रेपन्नावं कृषी प्रदर्शनाच्या मंडप पायाभरणी पूजेच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व देवस्थानचे पंच, विश्वस्त आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं यात्रेची सुरुवात झाली आहे असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. पूर्वी आपण दरवेळी कृषी प्रदर्शन यात्रेच्या कालावधीच भरवत होतो, पण त्यावेळी यात्रेचे धार्मिक विधी करत या कृषी प्रदर्शनाकडे जास्त वेळ देता येत नव्हता. गेल्या वर्षीपासून आपण त्याच्या आधी पूर्वीच पंधरा दिवस हे प्रदर्शन भरवत आहोत. यावेळीचं विशेष म्हणजे एक भारतातला सगळ्यात मोठा कोसा खोलार जात कोसा खिलार जातीचा वळू आहे. जवळजवळ एक्केचाळीस लाख रुपये मागणी झालेला तो वळू आहे. त्याचप्रमाणे देशी ज्या काही विविध जाती आहेत, गीर असू द्या, उमराणा देवणी असू द्या, त्या सगळ्या जातींचं पण इथं आपण ह्या कृषी प्रदर्शनात पशूंचं पण आपण प्रदर्शन ठेवलेलं आहे. महाराष्ट्रातल्या चांगल्या वळू.
यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.